प्रत्येक मनुष्याला चांगलं जीवन जगण्याचा चांगला मंत्र हा प्रत्येक धर्म देत असतो आणि प्रत्येक धर्मातील प्रत्येक साधू संत महात्मे सुद्धा आपल्याला जीवन जगण्याचा अनेक प्रवचनातून मार्गदर्शन करत असतात. दर्शकांनो, याच माध्यमातून आपल्या स्टुडिओच्या या स्टुडिओमध्ये सुद्धा अशाच संतांचं आगमन झालंय आणि इस्कॉन मंदिर जे जगभरात प्रसिद्ध आहेत, याच इस्कॉन मंदिरचे धर्मप्रचारक आपल्यासोबत अ, आत्मतत्वदास महाराज सुद्धा सोबत जोडलेले आहेत.
आत्मतत्वदास.
महाराज, आपलं स्टुडिओ चॅनलमध्ये आपलं स्वागत करतोय.
खूप खूप धन्यवाद. हरे कृष्ण.
आपल्या इस्कॉनच्या मंदिराचं नाव जगतात घेतलं जातंय. आपण या इस्कॉन मंदिरामधून आपण प्रेरणा कशी घेतली, काय सांगाल दर्शकांना?
सर्वप्रथम जे आहे ते आपणा सर्वांचे धन्यवाद, विशेष करून तुमचे आणि सिटी न्यूज चॅनलचे आम्ही आभारी आहोत की आपण ही संधी दिली त्याबद्दल. खरं तर हे आंतरराष्ट्रीय कृष्ण भावना संघ इस्कॉन, खास करून महाराष्ट्रभरामध्ये याला हरे कृष्ण हरे रामा या नावाने जे आहे ते संबोधलं जातं आणि संपूर्ण विश्वभरामध्ये याचा प्रचार होतो आणि ते पण आपल्या सनातन संस्कृतीचा, सनातन धर्माचा प्रचार केला जातो. असं काही काही जणांना काय वाटतं, हरे कृष्ण हरे राम म्हणजे काहीतरी विदेशातून आलं की काय वा.
बरोबर
आणि काही वर्षापूर्वी एका ऍक्टरने पिक्चर पण काढला, हरे कृष्णा बोल हरे कृष्णा हरे राम दम मारो दम. असं काही नाहीये. आपली जे सनातन, आपल्या जे सं संतांनी सांगितलं तो संदेश म्हणजे जसं काय उदाहरण उदाहरणार्थ आता तुम्हाला पाणी तहान लागली, तहान लागली आणि पूर्वी कसं करायचे, ता पाणी जे आहे ते पितळेच्या तांब्यामध्ये द्यायचे बघा, हो का नाही?
बरोबर बरोबर
हा, पितळेच्या तांब्यामध्ये. आणि आता आपण अशा ऑफिसमध्ये बसलोय आणि तुम्हाला तहान तहान लागली आणि तुम्ही पाणी मागितलं आणि कोणीतरी तांब्यात जर करता दिलं तर कसं आत्ताच्या घडीला या म्हणजे काळानुसार ते जरा थोडंसं आपल्याला ऑड वाटतं ना, वाटतं का नाही, तांब्यामध्ये पाणी आणून दिलं बा.
बरोबर बरोबर बरोबर
आणि दुसरं आहे की तांब्या पण आहे बाजूला आणि त्याच्या बाजूला एक बिसलरी बॉटल पण आहे, पण त्या बोतली पाणी प्यायला जे आहे त्या हा बरं वाट, परंतु कंटेंट काय आहे आतमध्ये काय आहे, पाणीच आहे ना.
आनंद वाटतोय, बरोबर,
तसं जे आहे ते जे आपल्या वेद पुराण शास्त्राने जे सांगितलेलं आहे तेच जे आहे ते आज सायन्सच्या भाषेमध्ये, विज्ञानाच्या भाषेमध्ये इस्कॉन हे तत्वज्ञान देशकाळ परिस्थितीनुसार जे आहे ते मांडतंय. आणि म्हणून आम्हाला की अशा पद्धतीने जे आहे ते प्रेझेंट करते हे इस्कॉन, इस्कॉनचे भक्त, हे आम्हाला खूप प्रेरणादायी वाटलं, म्हणून आम्हाला प्रेरणा भेटली आणि म्हणून आम्ही इस्कॉनमध्ये गेलो. आज माझा संक्षिप्त रूपामध्ये परिचय, मी आत्मतत्वदास आणि शिक्षण पूर्ण झाल्यानंतर जवळपास आता तेवीस चोवीस वर्षापासून मुंबई, पुणे, नाशिक, वृंदावन अशा ठिकाणी जे आहे ते या आंतरराष्ट्रीय कृष्ण भावना संघ या संस्थेमध्ये कार्यरत आहोत. तोडकी मोडकी जे आहे ते सेवा करण्याचा प्रयत्न करीत आहोत. विशेष करून आपल्या अमरावती जिल्ह्यामध्ये आणि यवतमाळ जिल्ह्यामध्ये गेल्या दोन तीन वर्षापासून जे तरुण युवक आहेत या युवकांसाठी आम्ही विशेष एक प्रोग्राम राबवतो. जे अनेक युवक जे आहेत ते आज हल्लीच्या आपण बघतोय की खूप नशेच्या आहारी जात आहेत, चुकीच्या मार्गाला जात आहेत. म्हणून आम्ही या सत्संगाच्या माध्यमातून की बाबा रे, ही जी नशा आहे, हे जे व्यसन आहे, हे आपल्यासाठी फार घातक आहे, हे आम्ही त्यांच्या शब्दामध्ये त्यांना समजावून सांगण्याचा प्रयत्न करीत आहोत. आणि जवळपास वर्षातून आमच्या पंचवीस तीस भागवत कथा होत आहेत आणि अतिशय उत्तम प्रतिसाद भग भगवंतांच्या कृपेने, संतांच्या कृपेने अतिशय उत्तम प्रतिसाद भेटत आहे. आणि तुमचा तुम्हा सर्वांचं त्याच्यामध्ये योगदान आहे, आमचंच योगदान नाहीये, सर्वांचं योगदान आहे. म्हणून जे आहे ते हे कार्य चालू आहे.
मला एक प्रश्न आहे की सध्याच्या काळामध्ये पबचा विषय मोठा गाजला जातोय. पब म्हणजे नशा आणि आजची तरुणाई विशेषतः अल्पवयीन युवक सुद्धा यामध्ये व्यसनाधीनच्या मागावर जात आहे.
बरोबर आहे,
आपण इस्कॉनच्या माध्यमातून आपण प्रचार करीत आहात, चांगला जीवन जगण्याचा संदेश देत आहात.
बरोबर आहे.
आजच्या तरुणाईला काय संदेश द्याल या माध्यमातून?
<laughs> आपलं शुभ नाव?
अजय शृंगारे.
अजय शृंगारे. अजय शृंगारे सरांनी अतिशय सुंदर आणि खूप महत्वाचा प्रश्न विचारला सर तुम्ही. खरंच खूप खूप धन्यवाद, कारण हा फार गरजेचा आहे. अहो, छोटी छोटी मुलं परवा दिवशी एका ठिकाणी जात होतोय आणि असा छोटासा मुलगा, एवढीच हाईट असेल बघा त्याची, एवढीच हाईट असेल आणि एकदम स्टाईल मध्ये त्याने अशी पुडी फाडली, ते याची ते असते गुटक्याची पुडी फाडली आणि असा करत चालला, हा खात चालला. मला काय कळेना, मला वाटलं की जे ते काहीतरी गोड सुपारी वगैरे खात असेल. आणि मी त्याला म्हटलं इकडे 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 इकडे, अहो इकडे यो म्हणेपर्यंत त्याने ती पुडी अशी बोटाने अशी टिचकशा उडवली एकदम स्टाईल मध्ये, सांगतो तुम्हाला. बाप रे, मला तर एकदम असा धक्काच बसला. मी म्हटलं माझी इच्छा झाली त्याला असं दोन जे आहे ते एक आता फटके द्यावेत आणि आई वडिलांकडे घेऊन जावं त्यांना. हा, पण थोडीशी घाई होती. तर खूप महत्वाचा तो आपण प्रश्न विचारला की बरोबर आहे की आजकालचे जे आहे ते तरुण पिढी, तरुणच नव्हे बालक सुद्धा जे व्यसनाच्या अधीन होत चाललेले आहेत. तर याला कारण हे आहे. काय कारण आहे? कारण हे आहे की भगवान श्रीकृष्ण श्रीमद भगवद्गीतेमध्ये सांगतात, विषयाविनिवर्तन्ते निराहारस्य देहिनाम रसोवर्जम रसोपेशम परम दृष्ट्वा निवर्तते. की एखाद्या व्यक्तीला तिची हॅबिट, तिची सवय लागली ना, त्या सवयीतून बाहेर काढण्यासाठी त्याला खर तर ती म्हणजे एक लोअर टेस्ट आहे. लोअर टेस्ट, आता मराठी शब्द काय वापरावा त्याला, एक खालच्या दर्जाचा रस आहे तो.
हम्म.
आता त्याला त्या लोअर टेस्ट म्हणून जर करता आपल्याला बाहेर काढायचं असेल तर त्याला हायर टेस्ट द्यावी लागेल, आहे का नाही?
बरोबर.
म्हणजे उदाहरणार्थ मी दोन दिवसापासून उपाशी आहे आणि तुम्ही माझ्या समोर सुकी रोटी ठेवलेली आहे आणि चटणी ठेचा ठेवलेला आहे, चटणी आणि सुकी रोटी, आणि तुम्ही म्हणले महाराज खायचं नाही बरं का, मी ऐकेल का?
नाही, भूक लागली.
भूक लागली, चार दोन तीन दिवसापासून उपाशी आहे आणि तुम्ही अशा माझ्या समोर जे आहे ते उपाशी असताना शिळी रोटी आणि चटणी ठेवली आणि तुम्ही महाराज खायचं नाही बरं का, मी म्हणलं ते ते तुमच्याकडे, मी तर खाणार बाबा, परंतु तुम्ही माझ्या समोर जर करता हे ऑप्शन ठेवलं, एकीकडे आहे शिळी रोटी आहे, चटणी आणि बाजूला वरण भात भाजी पोळी, आणि तुम्ही म्हणलं महाराज हे शिळी चपाती खायची नाही बरं का, हे वरण भात भाजी पोळी पंचपक्वान्न खा, मी काय म्हणलं आवडीने खाईल का नाही?
बरोबर बरोबर बरोबर
खाईल ना, आवडीने खाईल ना. का का बरे आवडीने खाईल? का तर ह्याच्यापेक्षा हे काय आहे, हायर टेस्ट आहे, उच्च रस आहे, बरोबर का नाही?
बरोबर
म्हणजे हायर टेस्टच्या समोर लोअर टेस्ट त्यागायला प्रॉब्लेम नाही. समस्या काय आहे की लोकांना लोअर टेस्टची टेस्ट लागलेली आहे, हायर टेस्टची टेस्ट नाहीये, म्हणून त्याच्यातून बाहेर पडत नाहीये. म्हणून आपणा सर्वांना त्यांना हायर टेस्ट द्यावी लागेल. काय की भक्तीचा एक रस आहे, तो रस त्यांना देशकाळ परिस्थिती बघून नुसतंच त्यांना असं म्हणता येणार की आता ना तुम्ही काय करा, उद्यापासून भगवद्गीता वाचा, उद्यापासून महाजप करा, असं नाही. देशकाळ परिस्थिती नुसार जे आहे ते त्यांना ती टेस्ट लावावी लागेल आणि जेव्हा या टेस्टचा त्यांना म्हणजे स्वाद लागेल ना, तेव्हा ते टेस्ट जे आहे ते सोडून देतील ते. आणि असे कितीतरी उदाहरणं आहेत, आज तुम्हाला सर्वांना माहित आहे, इस्कॉन विदेशातून प्रचार झालेला आहे आणि हे लोक काय, अहो पाणी म्हणजे दारू म्हणजे पाण्यासारखी प्यायचे, एकाच वेळेस चार नियमाचं उल्लंघन करायचे, मांसाहार, नशा, जुगार आणि नशा काय असे जे आहे ते व्यसन करायचे, एवढे व्यसनाधीन झाले. हिप्पी, हिप्पी म्हणजे काय, त्यांनी कुठल्याच प्रकारचं जे आहे ते व्यसन सोडलेलं नाहीये, सर्व प्रकारचे व्यसन करायचे. परंतु आज ती लोक काय सांगावं, चहा, कॉफी, कांदा, लसूण सुद्धा खात नाहीयेत. किती आश्चर्याची गोष्ट आहे का नाही? का बरे? त्यांना हायर टेस्ट मिळालेली आहे म्हणून ते लोअर टेस्टचा जे आहे ते त्याग करू शकले. म्हणून आपल्याला हे करावं लागेल, तरुणांना हे आपल्याला उच्च रसाचं आस्वादन द्यावं लागेल, तेव्हा जे आहे ते हे नक्की शक्य होईल.
बरोबर
संतुष्ट झाला तुमच्या प्रश्ना प्रश्नाचं उत्तर भेटलं?
बरोबर बरोबर. हा, एक आणखी याच्या माध्यमातून मी म्हणजे एक प्रश्न करतोय की धर्माच्या बाबतीत वीस पंचवीस वर्षाआधी धर्माचा पगडा होता येथील देशाच्या प्रत्येक नागरिकावर.
हे करू नये, चोरी करू नये, आईवडिलांचा सन्मान करावा, वृद्धांची आपण पालनपोषण करावं शिकवलं जात होतं. ती संस्कृती हळूहळू लोप पावत आहे.
हम्म
तीस वर्षा अगोदरची संस्कृती ही धर्माची खूप वेगळी होती. प्रत्येक धर्माचं पालन होत होतं. चोरीचं प्रमाण, मर्डरचं, खुनांचं प्रमाण, अश्लीलतेचं प्रमाण कमीच होतं.
बरोबर आहे.
आता आता खूप मोठ्या झपाट्याने वाढत चाललं आहे.
<laughs> किती सुंदर प्रश्न विचारला.
मोबाईलचे तांत्रिक आपण युग बघत आहात. तर या आजच्या काळामध्ये गुन्हेगारी क्षेत्र खूप मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे.
हम्म
काय वाटते, धर्म आणि तांत्रिक युग काय साम्य असेल की नाही?
<laughs> खूप सुंदर जे आहे ते प्रश्न आहे. ऍक्च्युली कसं आहे की अं, आता हे आपलं सिटी न्यूज चॅनल आहे, बरोबर आहे.
बरोबर.
आता या सिटी न्यूज चॅनल मधनं चॅनेलमध्ये याचा उपयोग म्हणजे किंवा या ठिकाणी आपण हे एक धार्मिक चर्चा करायला लागलोय, परंतु एखादं एखादं जर करता अजून कुठलं जे आहे ते चॅनल असेल की ज्या ठिकाणी केवळ नास्तिकवादाचा प्रचार होतो, काय आहे का नाही, असे चॅनल असू शकतात, आहेत हे.
बरोबर.
परंतु तुम्ही या सिटी न्यूज चॅनलच्या माध्यमातून लोकांना खूप मोलाचा संदा संदेश देतात, परंतु बाकीचे करत नाहीत. आता एक टक्का चांगलं करायला लागले आणि पन्नास टक्के वाईट करायला लागले तर मग प्रभाव कशाचा वाढेल हो?
बरोबर बरोबर.
<laughs> बरोबर का नाही? म्हणून काय सांगितलं की प्रायण अल्पायुष्य सभ्य कलावस्मिन युगे जना मंदासु मंद मतयो मंद भाग्या उपद्रता. श्रीमद भागवतामध्ये वर्णन आहे की प्राय या कलियुगामध्ये लोक भांडखोर वृत्तीचे होतील, आळशी होतील. आळशी म्हणजे अं, मेहनत करण्यासाठी आळशी नाही, अध्यात्मासाठी आळशी होतील. त्याच्यानंतर मंद बुद्धीचे होतील, स्मरणशक्ती दिवसेंदिवस जे आहे ते कमी होत जाईल लोकांची. आणि हे सर्व दिसतंय. आणि पूर्वी पूर्वी प्रमाण कशाचं होतं? धार्मिकतेचं प्रमाण होतं. आपली शिक्षण प्रणाली कशी होती आपणा सर्वांना माहित आहे, गुरुकुल सिस्टम होती.
बरोबर.
आणि त्या गुरुकुल सिस्टम म्हणजे ते काय शिकवण द्यायचे की बाबा की आपण माता पित्यांचा आदर केला पाहिजे, वडीलधाऱ्यांचा आपण ऐकलं पाहिजे, सकाळी उठल्यानंतर जे आहे ते सर्वांना मान सन्मान दिला पाहिजे, उठल्यानंतर स्नान केलं पाहिजे, स्नान करून पहिले अगोदर पूजापाठीला प्राधान्य दिलं पाहिजे. अहो एवढंच नव्हे तर झाडूला पाय लागला तर आपण पूर्वी जे आहे ते पाया पडायचो, हा लक्ष्मी म्हणून समजायचो.
लक्ष.
हे पूर्वी आपल्याला जे आहे ते काय होते हे शिक्षणाच्या माध्यमातून आपल्याला भेटायचं. परंतु आजकालची जी शिक्षण प्रणाली आहे ते काय म्हणजे की शिक्ष त्या शिक्षण प्रणालीमध्ये जे आहे ते आता सायन्स म्हणजे काय, सायन्स म्हणजे ते म्हणजे देवाला मानतच नाहीये, हा ईश्वराच्या अस्तित्वाला मानत नाहीये. ठीक आहे, त्याच्यातही जे आहे ते एक बुवा की ईश्वर म्हणून म्हणत नाहीत, परंतु एक श्रेष्ठ एनर्जीला ते स्वीकार करतात. तर ते श्रेष्ठ एनर्जीमध्ये ईश्वरच आहे, ते बोलायला पाहिजे ना, परंतु ते शब्द उपयोग करीत नाहीत की बुवा की हे ईश्वराच्या माध्यमातून होतं, हे ईश्वराची कृपा आहे. तर मग हे असं सारखं आपल्या लहानपणापासून एका विद्यार्थ्याच्या डोक्यावर सारखं हॅमरिंग केलं केलं जातं. मग जे आहे ते दिवसेंदिवस दिवसेंदिवस तो आपल्या आध्यात्मिकतेपासून जे आहे ते तो लांब लांबच लांब लांबच जायला लागतो ना. म्हणून आपणा सर्वांचं कर्तव्य आहे, खास करून जे पालक आहेत, पालकांचं कर्तव्य आहे की आपल्या मुलांबाळांना जे आहे ते आध्यात्मिक संस्कारांनी घडवलं पाहिजे. आणि जर करता हे केलो तर निश्चितच जे आहे ते हळूहळू हळूहळू जे आहे ते कुठल्याही कार्याला थोडासा वेळ लागेल, परंतु त्याच्यामध्ये सातत्यता जर करता ठेवली तर नक्कीच जे आहे ते यश भेटल्याशिवाय राहणार नाही.
नक्कीच महाराज, आत्मतत्व तत्वदास महाराज हे नाव प्रत्येकाच्या तोंडावर घेणं खूप कठीण आहे, कारण खूप मोठा गोड अर्थ आहे आत्म आणि तत्वदास महाराज.
तत्वदास,
जगामध्ये खूप नाव हे क्वचितच आपल्याला ऐकायला मिळेल आणि हेच संत महात्मे आपल्या प्रवचनाच्या माध्यमातून, इस्कॉन मंदिराच्या माध्यमातून प्रत्येक नागरिकांना चांगलं जीवन जगण्याचा सल्ला, मंत्र, प्रवचन देत असतात. या माध्यमातून पुन्हा आपल्या सिटी न्यूज चॅनलच्या माध्यमातून आत्मतत्वदास महाराज आपलं सुद्धा मी धन्यवाद मानतोय. आपण खूप मोलाचं मार्गदर्शन केलं आहे.
खूप खूप धन्यवाद. आम्ही सुद्धा आपणा सर्व आपले आभारी आहोत की आम्हाला आपण आपल्या सिटी न्यूज चॅनेलच्या माध्यमातून एक चर्चा करण्याची संधी दिली. खूप खूप धन्यवाद. जय श्रीकृष्ण.
जय श्री.